कार्यकर्ते जर कोट्यवधीच्या विकासाचा गप्पा मारल्या असतील तर कामं केली कुठं? आम्हाला तर काही तुम्ही केलेली कामं कुठं दिसत नाही. आणि मग अशा पद्धतीने नुसतं समाजाला वेगळ्या पद्धतीच्या वाटेवर नेण्याचं काम कृपया या मंडळींना विनंती आहे की ते तुम्ही करू नका. आपण फक्त विकास आणि विकासाच्या मागे आणि अजितदादांना एक श्रद्धांजली आपल्याला जर समर्पित करायची असेल, कारण आज आपल्या गावचाच विचार केला तर गावामध्ये स्वर्गीय रामदास शेठ लामखडेंच्या माध्यमातून एकदा पंचायत समिती आली, भानुदास शेठच्या माध्यमातून एकदा पंचायत समिती आली, माझ्या माध्यमातून आज जवळपास दहा पंधरा वर्ष जे दूध संघाचं पद मिळतंय ते दुसरं कोणी दिलं नाही, ते आदरणीय स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके साहेब आणि अजितदादांनी. अजूनही मला निवडून आल्यानंतर जे अजितदादांची शाबासकीची थाप मला त्या ठिकाणी अतुलजी बांबेरे मला आजही ते आठवले आणि मला जे पद मिळालं आज मी दहा पंधरा वर्ष, परंतु वल्लभ शेठ बेनके साहेबांची ताकद आज आपण निर्माण होत असताना अतुल शेठला या इलेक्शनच्या माध्यमातून फुटीच्या याच्यामुळं पराभूत जरी व्हावं लागलं तरी आपण आज सगळे एक संघ होऊया आणि भविष्यामध्ये ही पदं येतील जातील किंवा या सगळ्या गोष्टी होतील, परंतु विकास पुरुष किंवा विकास रोखणं हे आपल्या हातानं आपण चुकीचं कृत्य कुठलंही करू नका. आपल्याला विकासाचा रथ पुढे न्यायचा आहे, ते घड्याळाशिवाय कोणीही त्या ठिकाणी ओढणार नाही. आज या ठिकाणी बामणे साहेब तुम्ही उपस्थित आहेत, आम्हाला जुनी शिवसैनिक जुने शिवसैनिक आम्हाला इथं आज दिसल्यानंतर भविष्यामध्ये आम्ही एकत्रित म्हणजे इतर इलेक्शन किंवा असतील तर आम्ही वेगवेगळ्या दिशेने असतो, परंतु तुम्ही उपस्थित असल्यामुळे आणि धनुष्य म्हणजे याचं मशालीचा आणि घड्याळाची युती झाल्यामुळे ती सुद्धा मंडळी या ठिकाणी अतिशय हिरिरीनं त्या ठिकाणी उतरलेली आहे. या सगळ्यांच्या बळावर मी तर त्या दिवशी पण सांगितलं की जवळपास साडेसातशे ते एक हजार मताचं लीड आमच्या गावातून मिळायला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि एक हजार मताचं लीड आलं तर आपण सगळे एक आहे किंवा आपण सगळे घड्याळाच्या बरोबर आहे असं माझं या ठिकाणी आपण सगळ्यांनी हे आव्हान पेलायची ताकद त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. आपण पुन्हा सगळेजण एकोप्याने या सगळ्या याला सामोरं जाऊ आणि या दोन्ही उमेदवारांना एक मत इकडे एक तिकडे करायचं नाही, तर दोन्ही मतं आणि एक हजार मताचं लीड समजा स्नेहलताईला मिळालं तर तेवढं पांडुरंगजी साळवे यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, एवढीच विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी सात तारखेला मतदान करायचं आहे आणि नऊ तारखेला अजितदादांना भावना भावनारूपी श्रद्धांजली त्या वतीनं आपण समर्पित करायची. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.